जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. नऊ दिवस साड्यांचे नऊ रंग किंवा कपड्यांचे नऊ रंग या पद्धतीवर बऱ्याचशा टीका टिप्पण्या मी ऐकतोय. काही जण त्याच्या बाजूने बोलतायत की त्याच्यातून हिंदूंची एकी दिसून येते आणि काही जण म्हणतात की बाबा हे नवीन थेरं काय आली, शास्त्रामध्ये याचं कुठेही वर्णन नाही, काय करायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं? मला बऱ्याच लोकांनी हा प्रश्न विचारला. माझ्या मते हा काही एवढा महत्त्वाचा प्रश्न नाही आहे, पण आता तो विचारला गेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी मी पाहतोय. आणि धर्म म्हणून किंवा शास्त्राच्या अनुषंगाने, शास्त्रांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने, धर्माच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने त्याला कसं बघितलं गेलं पाहिजे. तर साधी एक गोष्ट आहे, तुम्हाला सांगतो की ज्या लोकांना असं वाटते की बाबा ही फार अलीकडची आधुनिक प्रथा आहे, ते शंभर टक्के बरोबर आहे. हे कमर्शियल आहे, हे व्यावसायिकरणातून ही संकल्पना बाहेर आलेली आहे. चंगळवादी किंवा उपभोक्तावादी हा जो आपला समाज आहे त्याला काहीतरी एक खेळणं देतात, त्याला काहीतरी एक संकल्पना देतात, काहीतरी विचार देतात आणि मग ते सगळे लोक त्याची खुळखुळ्यासारखे वाजायला लागतात. त्याच्यातून उपभोक्तावाद वाढतो, कन्झ्युमेरिझम वाढतं, लोक विकत घेतात ना, साड्या घरी तर बनवू शकणार नाहीत किंवा त्याला रंग देणार नाहीत. ही गोष्ट जरी खरी असली तरी आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आजच्या काळामध्ये आपण किती म्हटलं की गरिबी आहे, उपासमार आहे वगैरे वगैरे, तरी एक बराचसा एक वर्ग आहे, मोठा वर्ग आहे की जो ज्याच्यासाठी हे खूप भारी गोष्ट नाही आहे, खूप मोठी गोष्ट नाही आहे की नवरंगाच्या साड्या त्याच्या पत्नीला असतील. काही लोकांना नसतील तर त्यांच्या तुमचा त्यांचा भाग वेगळा, पण ज्या लोकांकडे आहेत तो एक बहुतांश एक मोठा वर्ग आहे. तुम्ही जर का आताही बाहेर पडला तर तुम्हाला ते दिसेल की बरीच लोक वारानुसार साडी नेसतायत, तशा पद्धतीचं सोशल मीडियावर ते पोस्ट करतायत किंवा सगळीकडे ते दिसतात. त्याच्यामुळे वातावरण निर्मिती होते का, तर होते ना. कशासाठी करतायत? देवीसाठी करतायत. देवी कोणाची? हिंदूंची. सण कोणाचा? हिंदूंचा. पण त्याला काही शास्त्रीय आधार आहे का? तर अजिबातच नाही. आणि हे सगळ्यांना माहिती आहे की त्याला काही शास्त्रीय आधार नाही. बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्याला शास्त्रीय आधार नसतो. शास्त्रीय आधार म्हणजे काय? ती आपल्या परंपरेचा भाग आहे का? मग परंपरा म्हणजे किती वर्ष जुनी, किती वर्ष जुन्या गोष्टीला आपण परंपरा म्हणावं, हा मोठा प्रश्न आहे. कारण की जर का आपण बघितलं तर बऱ्याचशा गोष्टी आज ज्या आपण करतो त्या आपल्या परंपरेचा, संस्कृतीचा भाग आहे का? तर नाही. धर्माच्या मूळ संकल्पना तशाच राहतात, मौलिक सिद्धांत तसेच राहतात, धर्माचं बाह्य स्वरूप बदलत असतं. ही गोष्ट आपण पहिले स्वीकारली पाहिजे, आधी ही गोष्ट आपण स्वीकारली पाहिजे. जसं की काही मी एक गोष्ट बऱ्याचदा सांगितलेली आहे की खूप आधीचा विषय आहे की माझे एक बजरंग दलचे एक मित्र होते, त्यांनी मला म्हटलं होतं की बाबा मुलींनी हे टाईट कपडे, जीन्स वगैरे घालणं मला अजिबात आवडत नाही. मी सहज त्याला गंमत म्हणून विचारलं की बाबा मग कसले कपडे घातले घातले पाहिजे? म्हणे आपले सांस्कृतिक पारंपरिक कपडे, महाराष्ट्राच्या संस्कृतीशी निगडीत. तर मी म्हटलं कुठलं? म्हणे पंजाबी ड्रेस. म्हटलं त्याचं नावच पंजाबी आहे, तो महाराष्ट्राच्या संस्कृतीशी कसा निगडीत झाला? बरोबर आहे ना, हा विचार येतो ना डोक्यामध्ये. तो संभ्रमित झाला. तर संभ्रमित होऊ नका.
ते खरोखर ती जी पॅटर्न आहे ते पंजाबमधूनच आलेलं आहे. मग आपल्याकडे काय नेसायचे, तर मग पोलकं आणि चोळी त्याच्यावर असायची. मग आता आपण तसं पोशाख करू शकतो का, तर तो त्याच्यापेक्षा जास्त अश्लील अश्लील दिसेल जर का, कारण की तेव्हा मुलींची लग्न लवकर व्हायची आणि ते बाल्यावस्थेमध्ये ते चांगलं दिसायचं, ते ते खेळायच्या तशा बागळायच्या तशा पद्धतीच्या ह्याच्यात. पण आज जर का अठरा सतरा अठरा वर्षाची, वीस वर्षाची, बावीस वर्षाची मुलगी ती कपडे नाही नेसू शकत ना. किंवा साऊथमध्ये तुम्ही गेला तर त्यांचा पारंपरिक पोशाख फार वेगळा असतो. तर अशा पद्धतीने आपण जर का सारासार विचार केला तर धर्माचं बाह्य स्वरूप बदलत असतं, कपडे बदलत असतात. जसं समजा आता मी जे धोतर नेसतो त्या धोतराचं जर का आपण वर्णन बघितलं जर का वारकरी संप्रदायामध्ये धोतराची पण त्याच्यात मर्यादा सांगितली की नारदाच्या गादीवर कशा पद्धतीनं असलं पाहिजे. मी तसं धोतर नेसतो का तर नाही. माझं कसं आहे, मी कस्टमाइज केलंय ते की माझ्या सोयीनुसार. बऱ्याच लोकांना असं वाटतं ते रेडीमेड आहे का, कारण की ते मी काय केलंय की बाबा उत्तरेतलं काही, दक्षिणेतलं काही, असं पद्धतीनं माझ्या सोयीनुसार मी ते, म्हणजे आमचे एक वारकरी मित्र आहेत, त्यांनी मला दुरून बघितलं होतं, हरिभक्त परायण आहेत, आणि त्यांना वाटलं की मी आहे का नाही, तर त्यांनी माझं धोतर बघितलं. मी वारकरी पेहरावाचं, वारकरी पद्धतीचं धोतर नेसत नाही. साऊथमध्ये त्याला क्षत्रिय धोती म्हणतात, तशा पद्धतीची ती धोती असते. तर त्याच्यामुळे मग आता त्याची पण चिकित्सा झाली जर का, तर ते पण परंपरेचा किंवा संस्कृतीचा भाग असणार नाही ना. पण मग त्याचं बेस बेस काय आहे की ह्या आपला पारंपरिक कपडा आहे, हे सुती आहे, हे धोतर आहे आणि ते मी नेसतोय. मला वारकरी नेसता येत नाही का? अर्थातच नेसता येते. पण जसं मी सांगितलं की त्याच्या मर्यादा असतात संप्रदायाची कुठली गोष्ट आपण धारण करत असताना. आणि दुसरी गोष्ट, नारदाच्या गादीवर जर मी गेलो तर मी त्याच पद्धतीचं धोतर नेसणार, त्यामध्ये काही शंका नाही. पण मी रोज धोतर नेसतो, रोज. त्याच्यामुळे मला त्या पद्धतीने तसं त्याला कस्टमाइज करून घ्यावं लागेल. ते कुठल्याही गोष्टीचं कपड्यांच्या स्वरूपातलं असो किंवा त्रिपुंड का ऊर्ध्वपुंड का किंवा कुठल्याही पद्धतीची पूजा पद्धती, अशा पद्धती काहींच्या पूजेमध्ये बाण असतात, काहींच्या खंडोबा असतात, काहींच्या मध्ये पित्र असतात, काहींच्या याच्यामध्ये टाक असते पूजेमध्ये, टाक सगळीकडेच असते. पण तुम्ही जर का कुठे गेलात, अरे तुमच्या देवघरामध्ये अमुक एक गोष्ट नाही आहे, तुम्ही म्हणू शकता पटकन. ते म्हणतात बाबा आमच्याकडे ते नसतं. तर बारा कोसावर पाणी बदलणारे आणि वाणी बदलणारे आपला जो महाराष्ट्र आहे किंवा आपला जो देश आहे की महाराष्ट्राच्या बाहेर पुरणपोळी केल्या जात नाही, गुढी उभारल्या जात नाही हरियाणामध्ये आणि काही भागामध्ये सोडलं तर. तर मग त्याचा संबंध आता शंभूराजांच्या हत्येसोबत जोडू नका म्हणजे झालं, ते जर मी वेगळं बोललेलं आहे. तर सगळ्या पद्धती, सगळ्या परंपरा ज्या आहेत त्या एकसारख्याच आहेत, त्याच्यातला भाग नाही. रक्षाबंधनचा विषय घ्या, रक्षाबंधनाचं मूळ जे आहे ते बहीण भावांच्या नात्यासोबत नाही आहे. रक्षासूत्र हे गुरुने शिष्याला बांधण्यापासून त्याची सुरुवात झाली किंवा इंद्राची त्याच्यामध्ये कथा येते, कोणीही कोणाला बांधू शकतं की तू माझं रक्षण करशील. काही जण त्याला कृष्णाच्या कथेसोबत जोडतात की द्रौपदी चं हे चिरहरण होता होता कृष्णाच्या बोटाला सुदर्शन लागलं वगैरे वगैरे, अशा वेगवेगळ्या कथांच्या माध्यमातून ते आपल्यापर्यंत आलंय.
मग त्याचा अर्थ रक्षाबंधन साजरं करायचं नाही, त्याच्या मागची भावना शुद्ध आहे, त्याच्या मागची संकल्पना शुद्ध आहे, ते रक्षासूत्र ती गोष्ट शुद्ध आहे, त्याच्या मागचं मौलिक तत्व शुद्ध आहे, नात्यांची जी जोपासणूक होते तर हा आपल्या संस्कृतीचा भाग आहे. तर धर्माच्या बाह्य स्वरूपाला गरबा, रास गरबा हा वैष्णव प्रकार आहे, हा कृष्णाशी संबंध संबंधित आहे. पण नवरात्रीच्या नवदुर्गेने जेव्हा नऊ दिवस तांडव केलाय आणि महिषासुराचा वध वध केलाय, त्याच्यामध्ये तुम्ही रास कसा काय करू शकता, गरबा कसा करू शकता, हा साधा एक विचार माणसाच्या मनात येऊ शकतो ना. पण जेव्हा दुर्गा देवीचं महात्म्य, शक्ती संप्रदाय, शाक्त संप्रदाय जेव्हा सर्वत्र पसरला, त्यामध्ये भक्ती संप्रदायामध्ये लीन असलेली लोक, तल्लीन असलेली वैष् वैष्णवांनी त्याला आपल्या स्वरूपामध्ये देवीची उपासना करायला सुरुवात केली आणि गरबा हा सौराष्ट्रमधून तो जोडला गेला देवीच्या उपासनेसोबत. आता काही इतिहासकार येतील आणि त्याने माझ्या याला डिसॅग्री करतील वगैरे, मी त्याला ते तो आपला आज इतिहासाचा विषयच नाही आहे. प्रत्येकाची काही वेगळी मत असतात, प्रत्येकाचं. पण हा एक साधा विषय आहे की शाक्त संप्रदायासोबत गरबा ही गोष्ट तुम्ही कसं काय जोडणार, हा एक मोठा महत्त्वाचा विषय आहे ना. तर हे रसमिसळ आहे, हे संमिश्रता आहे आणि हे आपल्या धर्माचं सौंदर्य आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे हे काला झालेली प्रथा ही केवळ आमच्या धर्माचा भाग नाही म्हणून याला विरोध करण्यात काही एक अर्थ नाही आहे. लक्षात घ्या, त्याचं काही नुकसान होतंय का, त्याच्यामुळे काही कोणाचं दुखतंय का, त्याच्यामुळे कोणाला काही त्रास होतोय का? उलट तो खूप ते बाबा डाव्यांच्या पुरोगाम्यांच्या डोळ्यामध्ये. जसं की सत्यनारायण, सत्यनारायणाबद्दल खूप आख्यायिका आहेत की बाबा ते करूच नका, बरेच लोक तीव्र विरोध करतात. अरे पण आता होतोय ना, लग्नानंतर केला जातोय ना, लोक करतायत ना, मग त्याच्यातून कोणाला, त्याच्यामुळे ब्राह्मणा काय एक लाख रुपये देता का तुम्ही ब्राह्मणाला? हा मायला डीजेला तुम्ही लाखोचा खर्च करताय, हा फालतू गोष्टींसाठी तुम्ही लग्नामध्ये असा कुंकू बुक्क्याप्रमाणे पैसा उधळताय. एक सत्यनारायणाची अकराशे रुपयाची बावीसशे रुपयाची पूजा करण्याला जर का तुम्हाला विरोध होत असेल, तुमच्या पोटात दुखत असेल, तुमच्यासारखे नालायक तुम्हीच असू शकता. वास्तविक आता मला जर तुम्ही विचारणार तर मी रंग पाळतो का तर नाही. मला जर तुम्ही विचारलं तर ह्या नवीन ज्या ज्याही एकोणीसाव्या शतकात निर्माण झालेल्या प्रथा पद्धती आहेत ते मी पाळतो का तर नाही. त्यापैकी बऱ्याच पै बऱ्याचशा मी पाळत नाही, मी करत नाही. माझा हरी आणि मी, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवान मंत्र हा जपावा सर्व काळ, हरिपाठ करायचा, मंदिरामध्ये जायचं, मी मळ्यात राहतो, लांब मंदिर पडतं म्हणून गुरुवारी आणि एकादशीला जायचं, हा माझा नियम आहे. आणि रोज उपास रोज उपासना असते, एकादशीचा उपवास असतो, त्याच्यामुळे धर्ममय होऊन जायचंय. पण ह्या ज्या गोष्टी आहेत त्या कॉर्पोरेटच्या लोकांना, आय टीच्या लोकांना ह्या आकर्षित करतात. हा नऊ दिवसाचा दिवसाचा दुर्गोत्सव, हा काही दिवसांचा गणपती, कुठे अकरा दिवसांचा, कुठे नऊ दिवसाचा, कुठे दीड दिवसाचा, हा ह्या समाजाला आकर्षित करण्यासाठी फक्त त्याच्यामध्ये अश्लीलतेचा गंध येऊ नये, त्याच्यामध्ये खूप जास्त चंगळवाद येऊ नये, भोगवाद येऊ नये, गरब्यामध्ये अश्लीलता येऊ नये, कारण की ते आपलं मौलिक तत्व नाही. भक्ती, ज्ञान आणि वैराग्य. आजही गरबा जर का तुम्ही पारंपरिक बघितला तर तो भक्ती, ज्ञान आणि वैराग्याने संपूर्ण आहे, परिपूर्ण आहे. त्याच्यामध्ये रस असतात, नऊ रस असतात, पण ते भक्तीचे असतात. आजही रास जर तुम्हाला बघायचं असेल मूळ काय आहे तर तुकाराम गाथेमध्ये तुम्ही जर का बघितलं तर तुम्हाला दिसेल की रासाचं वर्णन जगद्गुरु तुकोबारायांनी कशा पद्धतीने केलेलं आहे. त्यामुळे ती कुठलीही गोष्ट ज्याचं बाह्य स्वरूप आपण स्वीकारतो, बाह्यांग म्हणून आपण धर्माचा बाह्यांग म्हणून आपण ज्या एखाद्या गोष्टीचा स्वीकार करतो, ते स्वीकारत असताना मौलिक तत्व कुठे गडबड होता कामा नये, मौलिक तत्वांवर कुठेही घाला येता कामा नये. अशा पद्धतीने जसं समजा जर का उद्या चालून म्हटलं की तुम्ही बाबा हे धार्मिक उत्सव म्हणून तुम्ही उद्या पोरांना शाळेमध्ये नमाजच पढायला लावणार, कुठेतरी त्यांच्या हातामध्ये बायबलच देणार, कारण की मौलिक तत्व बदलतात ना. बायबलची वेगळी आहेत, कुराणची वेगळी आहेत, हिंदू धर्माची वेगळी आहे. किंवा तो नवीन नवीन ताजा ताजा एक पंथ आलाय रामपाल कुठल्या तरी बाबांचा, त्याच्यामध्ये ते काहीतरी वेगळंच तत्वज्ञान घेऊन येतात, किंवा कुठलंही असं तत्वज्ञान की जे तुमच्या मौलिक तत्वांना, तुमच्या नैतिक बेसिक तत्वांना ते बदलतं, त्या गोष्टींपासून आपण लांब राहायला पाहिजे, दूर राहायला पाहिजे. पण जर का धर्म म्हणून लोक ह्या अशा पद्धतीच्या गोष्टी करतात, त्याचा जर का माझ्या बेसिक गोष्टींना, बेसिक स्ट्रक्चरला जर का त्याचा आघात पोहोचत नसेल तर त्या गोष्टी पाळण्यामध्ये काही एक हरकत आहे असं मला वाटत नाही. बाकी आपापले विचार, बाकी वाद करायला काय आहेत, आम्ही तर हनुमान जयंती की हनुमान जन्मोत्सव त्याच्यावर सुद्धा वाद घेऊन बसतो, त्याच्यावर सुद्धा आम्ही वाद करतो. पण जर का ज्याच्यामध्ये भगवंताचं विभव स्वरूप दिसतंय, ज्याच्यामध्ये संपन्नता दिसतेय, ज्याच्यामध्ये वैभव दिसतंय, ज्याच्यामध्ये प्रगती दिसती आहे, ज्याच्यामध्ये कुठल्याही मौलिक मौलिक सिद्धांताला छेद जात नाहीये, कर्मसिद्धांताला छेद जात नाहीये, आत्म्याच्या चिरंतरतेला त्याच्यामध्ये छेद जात नाहीये, तर अशा पद्धतीची कुठलीही गोष्ट स्वीकारण्यामध्ये काही हरकत असावी असं मला वाटत नाही. हे माझं व्यक्तिगत मत आहे. तुमची आपापली वेगळी वेगळी मतं असू शकतात. याच्यावर बोलण्यासारखं खूप आहे, पण तुर्तास एवढंच. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.